पद्मा मेडिसिन गॅलरीचा शुभारंभ हरिभक्तीपरायण श्रीरंग महाराज औसेकर यांच्या हस्ते संपन्न. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या आशीर्वादाने श्रीनाथ संस्थान औसाचे हरिभक्तीपरायण श्रीरंग महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते पश्चिम मंगळवार पेठ येथील नव्याने सुरुवात केलेल्या जेनरिक प्लस पद्मा मेडिसिन गॅलरीचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी श्रीरंग महाराज औसेकर यांनी सचिन कुलकर्णी व नितीन कुलकर्णी यांचे अल्पावधीतच व्यावसायिक क्षेत्रातील यशस्वी वाटचालीचे कौतुक करत शुभाशीर्वाद दिले. या उद्घाटन सोहळ्यास वैद्यकीय, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
भक्तांच्या काजा जय देव जय देव जय श्री सद्गुरु स्वामी सद्गुरु कल्पनेश तुम्हा कुरवंडी करू जय देव मितुपणा पुत्र सद्गुरु राव रामानंदी सहज सिद्धी सद्भाव जय देव जय देव जय श्री सद्गुरु कल्पनेश तुम्हा कुरवंडी करू जय देव पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
पद्मा मेडिसिन गॅलरी चं नुकतंच आत्ता उद्घाटन झालं. संपूर्ण कुलकर्णी परिवारांना नाथ संस्थांच्या वतीने शुभेच्छा व शुभाशीर्वाद मी देतो.
2 मिनिट, 2 मिनिट.
खरं तर वास्तविकता हा तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की कोरोनाच्या काळानंतर औषधाचं किती महत्त्व वाढलेलं आहे. अनेक वेगळ्या वेगळ्या आजार असतील, वेगळ्या वेगळ्या रोगराई असतील, त्याच्यावर औषध आपल्याला किती उपयोग पडतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेच सेवा लोकांना सुखरूप करण्यासाठी पद्मा मेडिसिन गॅलरीच्या वतीने आज सगळ्यांना सुख ठेवण्यासाठी आज संपूर्ण कुलकर्णी परिवार ते वाटचाल धरलेली आहे. खरं तर या दुकानाचं नाव पद्मा, पद्मानने पद्म पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले तत्वात पद्ममयी सन्निधस्व असं हा लक्ष्मीचंच नाव आहे. आणि लक्ष्मी व वास्तविकता हा देवी हे वेगळे नसून एकच आहेत. आणि दसराच्या नवरात्रीच्या काळामध्ये या दुकानाचं उद्घाटन झालं म्हणून मी इथं सांगू इच्छितो आणि मग या संपूर्ण कुलकर्णी परिवाराला माझी शुभेच्छा व शुभ आशीर्वाद दोन्ही देतो. रामकृष्ण.
आत्ताच सद्गुरू श्रीरंग महाराज औसेकर यांच्या हस्ते पद्मा मेडिसिन गॅलरीचं थाटात उद्घाटन समारंभ संपन्न झाला. पद्मा मेडिसिन गॅलरीमध्ये आपण जेनरिक आधार फ्रँचायसीचे सोलापुरातील अधिकृत विक्रेते आहोत, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला एकदम स्वस्तातली औषधं येथे मिळावी या उद्देशानं हा जेनरिक आधारचे फ्रँचायसी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आयुर्वेदिकचे आपले पद्मा डिस्ट्रीब्युटर्स हे फर्म ऑलरेडी आहे. त्याच फर्मच्या अंडर हा पद्मा मेडिसिन गॅलरी आयुर्वेदिक औषधांचा भंडार होणार आहे. त्याचबरोबर ॲलोपॅथिक असू दे, कॉस्मेटिक असू दे, सर्व प्रकारच्या औषधांचं दालन असं पद्मा मेडिसिन गॅलरी हे सुसज्ज झालेलं आहे. तरी सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. मेडिसिन गॅलरी हे मंगळवार पेठ पोलीस चौकीच्या थोडं पुढे जवळ आहे.